नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 2000 रुपयांचा सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर, पहा संपूर्ण बातमी. नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर 3 महिन्यांनी 2000 रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना 5 हप्ते मिळाले असून सहाव्या हप्त्याची शेतकरी आता वाट पाहत आहेत. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आल्याने आता शेतकरी एकच प्रश्न विचारत आहेत की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी येणार? तर काळजी करू नका, आम्ही नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी येणार आहे ती तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही शेवटी सांगणार आहोत. नमो शेतकरी योजनेअंतर्गत सरकारने काही नवीन अटी ठेवल्या असून या योजनेत लाभ घेणारा व्यक्तीचे बँक अकाउंट व आधार कार्ड लिंक असायला हवे. आता राहिला प्रश्न, हा हप्ता कधी जमा होणार? तर चला वेळ न घालवता ती तारीख पाहूया. येणाऱ्या 26 डिसेंबर 2025 रोजी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये अर्थात नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता वर्ग करण्यात येणार आहे, म्हणजेच जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.